योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार होतोच असा अजब दावा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलाय. गैरप्रकार झाले तर योजना बंद करणं योग्य नाही असंही त्यांनी म्हटलंय. पीक विमा योजनेत होणाऱ्या घोटाळ्यावरून त्यांनी हा अजब असा दावा केलेला आहे.
हे बघा, कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात. आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे.
या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेस नेते अतुल लोंढे आपल्यासोबत आहेत. अतुलजी, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर.
हॅलो. हा,
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक अजब असा दावा केला की कोणत्याही योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार होतोच असा दावा त्यांनी केलाय. काय तुमची प्रतिक्रिया यावर?
नाही, आता काय त्यांनी भ्रष्टाचाराला लायसन दिलेलं आहे असं म्हणून की बा ह्या एवढा भ्रष्टाचार होतो आणि आम्ही तो उघड्या डोळ्यांनी पाहतो, आम्ही त्याला काही करू शकत नाही. याच्यामध्ये असमर्थता आणि भ्रष्टाचाराला लायसन देणे ह्या दोन गोष्टी स्पष्टपणे दिसतात. ही आता ही असमर्थता जी आहे ती मुख्यमंत्र्यांची झाली. मग मुख्यमंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार काय नाही, सरकारला पदावर राहण्याचा अधिकार काय आहे? कुठे गोळ्या चालवून राहिलेल्या आहे, कुठे चाकणमध्ये फॅक्टरी मालकावर गोळ्या चालतात, तिकडे कट्टे निघतात बीडमध्ये, बीडमध्ये पोलीस आणि गुन्हेगार पॉलिटिशियन सगळे एकत्र दिसतात आहे. म्हणजे जंगलराज महाराष्ट्रामध्ये आलेला आहे याची मान्यता जी आहे ते स्वतः भाजपमधले नेते, भाजपचे लोक देत आहेत आणि सांगत आहेत की आम्ही अकार्यक्षम आहोत, हे सरकार चालवण्याची आमची लायकी नाही, अशा पद्धतीची कबुली जी आहे ती सगळ्या स्तरावरून आपल्याला भाजपचेच लोक देताना दिसत आहे. एक म्हणजे चोरून मॅन्डेट चोरून आलेलं हे सरकार जे आहे हे आता बेदरकार झालेलं आहे. यांना आता काही जनतेशी देणं घेणं नाही आहे. त्यांना माहिती आहे आपण ईव्हीएम आणि इलेक्शन मॅनिप्युलेशन मधून निवडून येतो आणि त्याच्यामुळे एवढी हिंमत होते यांच्याशी बोलण्याची. त्यापेक्षा भ्रष्टाचार संपवण्यासाठी आम्ही काय करतो हे नाही सांगितलं त्यांनी, मान्य केलं त्यांनी, लायसन दिलं भ्रष्टाचाराला.
नक्कीच अतुलजी, बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे ही खरं तर वादग्रस्त ठरली आहे ही योजना आणि ही योजना बंद करण्याची शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं सरकारला केली. नेमकी तुम्ही कसं पाहता याच्याकडे आणि तुमची मागणी नक्की या संदर्भात काय असणार आहे?
म्हणजे प्रशासनाकडे ज्या शासनाच्या मार्गदर्शनात प्रशासन काम करतं त्या प्रशासनाने अशा काही गोष्टी बघितल्या असतील की जिथं राज्यकर्तेच भाजपचे मोठ्या प्रमाणावर ह्या योजनेमध्ये भ्रष्टाचार करत असतील आणि आपल्याला प्रशासनाला, तिथल्या I S अधिकाऱ्यांना, डेप्युटी कलेक्टरना, तहसीलदारांना काम करू देत नसतील, भ्रष्टाचार रोखण्यासाठी काम करू देत नसतील, तर ते आपल्या अंगावर कशाला घेणार आहेत? शेवटी उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे, कारवाई त्यांच्यावर होईल. आता काल जे एन्काउंटर झालेलं आहे निवडणुकीला, निवडणुका लक्षात घेऊन आणि त्या आपल्याला वाचवण्यासाठी, त्याच्यामध्ये ते पाच पोलीस मरतील ना, डीजीला किंवा गृहमंत्र्यांना थोडी काय होणार आहे. आणि त्याच्यामुळे प्रशासनाने सुचवलं की हे बंद करून टाका, कारण की त्यांना विश्वास नाही आहे की आपण याच्यामध्ये काही दुरुस्त्या करू शकू, त्यांच्याकडे सोल्युशन असतील तरी. हा न्यू इंडिया आहे भाजपचा,
नक्कीच.
जंगलराज आणला महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांनी.
हम्म हम्म नक्कीच अतुलजी, धन्यवाद आपण N D T V मराठीला या दिलेल्या संपूर्ण प्रतिक्रियेबद्दल. तर कोणत्या योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार होतात असा अजब दावा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेला आहे.